सकाळची वेळ, नर्मदेच्या अंगावर हलकेसे सुवर्णकिरण पडू लागलेत. समोर शांतपणे वाहणारी नदी आणि तिच्या काठावर शतकानुशतकं उभं असलेलं भव्य दगडी घाट. स्वागत आहे भारतातील सर्वात आध्यात्मिक, सर्वात दिव्य आणि इतिहासाने समृद्ध अशा नगरीत, म्हणजेच Maheshwar मध्ये. इथे येताना जाणवतं, ही फक्त एक जागा नाही, ही काळाच्या पलीकडचं एक विश्व आहे, जिथं नदी बोलते, दगड कथा सांगतात आणि वारा पुराणातील आवाज घेऊन फिरतो. आजचा आपला संपूर्ण प्रवास Maheshwar च्या गूढ इतिहासातून, त्याच्या अद्भुत घाटांतून, राजवाड्यातून, किल्ल्यातून आणि मंदिराच्या कथांमधून जाणार आहे. Maheshwar म्हणजे महेश म्हणजे शिव आणि ईश्वर म्हणजे देव. हे स्थान मानलं जातं स्वतः भगवान शिवांचं आवडतं तपोभूमी स्थान म्हणून. Maheshwar याला प्राचीन इतिहास इसवी सन पूर्व शतकांपर्यंत जातो. येथे अनेक राजवंश आले. या सर्वांनी Maheshwar ला वेगवेगळ्या प्रकारे घडवलं, परंतु Maheshwar चे खरं पुनरुज्जीवन घडलं अहिल्याबाई होळकरांच्या काळात. आज मी त्याच ठिकाणी आलेलो आहे.
कितना है अंकल? 50 रुपये.
पार्किंग फी भरून आम्ही समोर आता राजवाड्याकडे निघालो होतो. जसा जसा किल्ला जवळ येत होता तसे भव्य स्वरूप आम्हाला दिसत होते, तसेच एक्साइटमेंटही तेवढीच वाढत होती. Maheshwar चा प्राचीन इतिहास इसवी सन पूर्व शतकांपर्यंत जातो. कार्तवीर्य अर्जुन, साहस आणि अहंकाराचा परिचय देणारा हा राजा इथे राज्य करत होता असं पुराणात म्हटलं जातं. नंतर इथे विविध राजवंश आले, जसे नंद, शुंग, सातवाहन, राष्ट्रकूट, चालुक्य, पारमार. या सर्वांनी Maheshwar ला वेगवेगळ्या प्रकारे घडवलं, परंतु Maheshwar चे खरं पुनरुज्जीवन घडलं अहिल्याबाई होळकरांच्या काळात, 18व्या शतकातील सर्वात महान स्त्री शासकांपैकी एक. अहिल्याबाई होळकर एक असं नाव ज्यांचं व्यक्तिमत्व जितकं कोमल तितकंच शक्तिशाली. त्यांनी Maheshwar ला राजधानी बनवलं आणि इथून संपूर्ण होळकर साम्राज्य चालवलं. म्हटलं जातं, दरबारात न्याय देताना त्या स्वतः लोकांची बाजू ऐकायच्या. त्यांनी हजारो मंदिरे, घाट, कुंड, धर्मशाळा निर्माण केल्या. अहिल्याबाई होळकरांच्या कारकिर्दीत Maheshwar व्यापार केंद्र बनलं. हातमागाचा उद्योग या ठिकाणी त्यांनी वाढवला. मंदिरांना पुनरुज्जीवित केले. घाटाची भव्य अशी रचना या ठिकाणी तयार झाली. इथल्या राजवाड्यात त्यांनी काढलेले वर्ष हे Maheshwar च्या इतिहासात सर्वात उज्ज्वल पान आहे. आता आपण येत आहोत भव्य होळकर राजवाड्यात. राजवाड्यातील पहिलं अंगण म्हणजे प्रशासकीय विभाग. इथं बैठक होतं, राजवाड्यात निर्णय घेतले जात. भिंतीवरील नाजूक नक्षीकाम होळकरांच्या कलाप्रेमाची साक्ष देते. राजवाड्यातील दुसरे अंगण म्हणजे अहिल्याबाईंच्या खाजगी निवासाचा भाग. लोककथानुसार रात्री त्या स्वतः नर्मदेचं दर्शन करून दिवस संपवायच्या. इथल्या दगडी गंधात, स्तंभांच्या सावल्यात आणि प्रांगणातील शांततेत एक वेगळाच गूढपणा आहे. जणू आजही राजमातेचं अस्तित्व इथे जाणवतं.
मित्रांनो, मध्य प्रदेशला कधी येण्याचे झाले तर ओंकारेश्वर आल्यानंतर Maheshwar ला जाण्याचे नक्कीच करा, कारण या ठिकाणी असलेला हा राजवाडा, नर्मदेचा घाट, फोर्ट हे सगळं काही अवश्य बघण्यासारखे असेच आहे. या ठिकाणी आल्यानंतर मी तरी स्तब्धच झालो होतो. मला वाटतं प्रत्येक भारतीय व्यक्तीने हा सुंदर इतिहास आणि येथील महात्म्य जाणून घेणे आवश्यक आहे. राजवाड्याच्या मागील बाजूला भव्य Maheshwar फोर्ट उभा आहे. दगडी भिंती, चौकोनी बुरुज, पाण्याच्या दिशेने असलेले पहारे. याच किल्ल्यातून होळकर सैन्याची योजना आखली जात असे. किल्ल्याच्या आत अजूनही काही जुने बोगदे, छोटे मार्ग आणि शस्त्रागाराचे अवशेष दिसतात. स्थानिक लोक सांगतात की किल्ल्याच्या काही भागात आजही काही रात्री विशेष आवाज असे ऐकू येतात. अर्थात हा इतिहासाचाच ध्वनी आहे. आता आपण जात आहोत Maheshwar च्या सर्वात प्रसिद्ध भागाकडे, तो म्हणजे दगडी घाटांवर. अहिल्याबाई घाट, पांड्या घाट, राजराजेश्वर घाट, प्रत्येक घाटाची स्वतःची रचना आणि कथा आहे. घाटावर उभं राहिलं की समोर दिसणारी नर्मदा शांत, स्वच्छ आणि सुवर्ण.
गंगा तीरावर अध्यात्म आहे, पण नर्मदा तीरावर अध्यात्मासोबतच एक दिव्य शांतता आहे. इथली संध्याकाळची आरती ही अनुभवण्यासारखी गोष्ट आहे. दीपांच्या रांगा पाण्यात तरंगताना जणू आकाशातील तारे नदीत उतरले आहेत असं भासतं. Maheshwar ची स्थानिक संस्कृती, जीवनशैली आणि लोकसंस्कृती साधी, प्रेमळ आणि आध्यात्मिक अशी आहे. इथले लोक अतिशय श्रद्धाळू आणि अतिथीप्रिय असे आहेत. महेश्वरी साड्यांबद्दल बोलायचे झाले तर अहिल्याबाईंनी सुरू केलेली हातमागाची परंपरा आजही जगप्रसिद्ध आहे. महेश्वरी साडीचं नाजूक बॉर्डर, हलकं पण राजेशाही टेक्स्चर याची मागणी आजही जगभर आहे. मित्रांनो, अशाच एका हातमागाच्या केंद्रात मी जात होतो. आपण ज्यावेळेला घाटाकडे खाली उतरतो त्यावेळेलाच त्या ठिकाणी हे जुने असे हातमाग केंद्र दिसून येते. त्याला मी स्वतः आत जाऊन भेट दिली आणि तेथील गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला. तेथील आवाज आजही माझ्या कानात तो इतिहास सांगत होता असेच मला तेथे गेल्यावर जाणवले. चला, हातमाग केंद्र बघून आता आपण नर्मदेच्या घाटाकडे जाऊयात. मित्रांनो, या ठिकाणी नर्मदा जन्मोत्सव, महाशिवरात्री, नर्मदा जयंती असे अनेक सण उत्सव साजरे होतात. या सण उत्सवांच्या दिवशी संपूर्ण शहर दिव्य वातावरणात न्हावून निघतं. घाटाकडे खाली उतरताना सगळ्यात पहिले आपण भेट देतोय मंदिरांना, जे Maheshwar ची आत्माच आहे. या ठिकाणी असलेलं अहिल्येश्वर मंदिर अहिल्याबाईंच्या नावाने जोडलेलं असे आहे. हे मंदिर त्यांच्या भक्ती आणि कारभाराचा प्रतीक आहे. इथला गर्भगृह इतका शांत आहे की स्वतःचा श्वासही ऐकू येतो. त्यानंतर या ठिकाणी असलेले राजराजेश्वर मंदिर हे भगवान शिवाचं प्राचीन मंदिर. शिखरावरची नक्षीकाम रामायण, महाभारत आणि शिवपुराणातील प्रसंग दर्शवतात. या सगळ्या मंदिरांवरचे असलेले नक्षीकाम, कलाकुसर इतकं सुंदर आहे की तिथे आलेला व्यक्ती ते तासनतास बघत बसू शकतो. या ठिकाणी असलेलं कलेश्वर मंदिर, नर्मदा किनाऱ्यावर असलेलं हे मंदिर सूर्यास्ताच्या वेळी अप्रतिम दिसतं. पुराण कथेनुसार असे म्हटले जातं की भगवान शिवाने हे इथे कधी तप केलं होतं आणि नर्मदा नदी त्यांच्या जटेतून निर्माण झाली होती. मला तरी या ठिकाणी आल्यानंतर हे सगळं कलाकुसर, या ठिकाणी असलेले नक्षीकाम, मंदिरं आणि त्या दगडी खांबांवरची प्रत्येक आणि प्रत्येक शिल्प बघून स्तब्ध झाल्यासारखं झालं होतं. काहीच कळेना की त्या काळी इतके समृद्ध असे अवजार नसतानाही इतकी सुंदर कला कशी काय केल्या जायची.
मी तुम्हाला सांगेल, या ठिकाणी अनेक बॉलिवूड तसेच तमिळ पिक्चरचे शूटिंग झालेले आहे. आपण त्या नर्मदा घाटावर आता समोर जाणारच आहोत. त्या घाटांवर अनेक शूटिंग झालेले मला कळाले. Maheshwar हे अहिल्याबाई होळकरांच्या काळात म्हणजे 1767 ते 1795 बांधलेल्या मंदिर समूहांमुळे भारतातील सर्वात सूक्ष्म दगडी नक्षीकामाचे केंद्र म्हणून ओळखले जाते. इथलं दगडी काम बसमत, चिनकाम आणि उभार शैलीत आहे. आता येथील नक्षीकामात वापरले जाणारे थोडे मुख्य तंत्र आपण समजून घेऊ. उभारकाम म्हणजे रिलीफ वर्क. दगडातून बाहेर उभं दिसणारं शिल्प म्हणजे उभारकाम. छिनकाम म्हणजेच एनग्रेव्हिंग म्हणजेच काय, दगडात बारीक रेघा, पॅटर्न कोरणं. जाळीकाम म्हणजेच लॅटिस वर्क, पोकळ जाळ्यांसारखी नक्षी. मिनिएचर कोरीवकाम म्हणजे लहान शिखरे, लहान भगवानांच्या मूर्ती. या ठिकाणी मला असे कळाले की बहुतांश कारागीर मालवा, महाराष्ट्र, गुजरात व राजस्थानमधून आणले गेलेले होते. नक्षीकामातील ती तीन प्रमुख घराणी या ठिकाणी जशी आहेत ते म्हणजे खांडवे घराणं, वेळुंकर घराणं आणि भिकाजी नारो शाळा. Maheshwar या ठिकाणी असलेल्या घाटांपैकी जसे फणसे घाट, कमानींवर जाळ्यांचे सूक्ष्म काम आपल्याला बघायला मिळते. पाण्याकडे उतरणाऱ्या पायऱ्यांवर रुंद पानशैली या पद्धतीने म्हणजेच बनाना लीफ पॅटर्नमध्ये आपल्याला पाण्याकडे उतरणाऱ्या अशा पायऱ्या दिसतील. त्यानंतर या ठिकाणी असलेला दुसरा घाट म्हणजे पेशवा घाट. हा अधिक उभार असलेलं फुलांचं नक्षीकाम असलेला घुमटांच्या काठावर नाक्सी झरोका पॅटर्नमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर या ठिकाणी सर्वात जास्त कारागिरी असलेला घाट म्हणजे अहिल्या घाट. पायऱ्यांच्या बाजूला दगडी हत्ती, सिंह आणि वेली, घाटावरील तसेच दिवट्या म्हणजेच लॅम्प्स व कमानी अहिल्याबाईंनी खास कोरून घेतल्या होत्या. आता आपण ते सगळे घाट एका पाठोपाठ बघणार आहोत. त्यातपूर्वी या ठिकाणी आपण बघू शकतो या सुंदर झरोख्यातून दिसणारी नर्मदा. या नर्मदाच्या तीरावर असलेल्या सुंदर उतरत्या पायऱ्या, खाली असलेले होड्या, नावा आणि त्या ठिकाणची शांतता. नर्मदा तीरावर असलेला हा घाट बघून खरोखर शब्दच काही सुचत नाही. त्यावरची कलाकुसर, शिल्पकाम, नक्षीकाम इतके सुंदर आहे की बघितल्यानंतर मला तरी काय बोलावं हे कळत नव्हतं. सगळं काही अप्रतिम, बघण्यासारखं. म्हणूनच मी पुन्हा पुन्हा विनंती करतो की नक्कीच प्रत्येकाने Maheshwar बघावं.
मित्रांनो, नर्मदेच्या पवित्र तीरावर Maheshwar किल्ल्याच्या शांत परिसरात इथे एक असं स्थान आहे जिथे इतिहासाचा श्वास अजूनही जाणवतो आणि ते ठिकाण म्हणजे अहिल्याबाई होळकरांची समाधी. marathi इतिहासातील एक तेजस्वी व्यक्तिमत्व, न्यायप्रिय, कर्तबगार आणि जनसेवेसाठी आयुष्य वेचणारी राजमाता आजही इथे आपल्या उपस्थितीची जाणीव करून देते. 1795 साली अहिल्यादेवी होळकरांनी देह ठेवला आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांचा अंतिम संस्कार नर्मदा किनाऱ्यालाच करण्यात आला. या शांत जागेत उभी असलेली समाधी म्हणजे त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाची आणि त्यागमय आयुष्याची जिवंत आठवण आहे. समाधीजवळ उभं राहिलं की पहिल्यांदा जाणवतो तो शांततेचा स्पर्श, जिथे एकीकडे नर्मदेच्या लाटा मंद सुरात किनाऱ्यावर येतात, तर दुसरीकडे दगडी मंदिरांचा गाभारा जणू शतकांपूर्वीच्या कथा कुजबुजतो. अहिल्यादेवीचं आयुष्य म्हणजे सेवाभावाचा ध्यास. काशी विश्वनाथ मंदिरापासून द्वारका, सोमनाथ, बद्रीनाथ, रामेश्वरम पर्यंत भारतभर अनेक मंदिरांची पुन्हा उभारणी केली. लाखो यात्रेकरूंसाठी घाट, धर्मशाळा, रस्ते, कुंड आणि पाणवठे त्यांनी उभारले. त्यांचे प्रशासन लोकाभिमुख, पारदर्शक आणि करुणेने भरलेले होते. या समाधीसमोर उभं राहिलं की जाणवतं, राजमातेनं सत्ता नाही तर सेवा टिकवून ठेवली. त्यांनी नाव कमवलं ते किल्ल्यांच्या सामर्थ्याने नाही तर प्रजेच्या मनात जागा निर्माण करून. या घाटावरील दगडांचे शांत रंग, घाटाकडे उतरणाऱ्या पायऱ्या आणि वाहणाऱ्या नर्मदेचा शाश्वत असा प्रवाह, हे सगळं मिळून इथे येणाऱ्याचं मन अगदी नतमस्तक होतं. अहिल्यादेवींच्या समाधीजवळचा प्रत्येक क्षण हा इतिहासाशी संवाद साधल्यासारखा वाटतो. जणू त्या सांगत आहेत, शक्ती म्हणजे पराक्रम नव्हे, शक्ती म्हणजे प्रेम, दया आणि न्याय. मी सुद्धा अशा पवित्र ठिकाणी डुबकी मारून घेतली आणि त्यानंतर गेलो मंदिराचे दर्शन घ्यायला. या ठिकाणी असलेले मंदिरे नक्कीच सुंदर आहेत. मित्रांनो, आजचा ब्लॉग हा संपूर्ण Maheshwar येथील राजवाडा, देवी अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास आणि येथील सुंदर घाट यावर होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अनोखा देशमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
र ना र ना र नु रे ना रे र ना र ना नजरिया लागे नहीं कहीं ओ नजरिया लागे नहीं कहीं और। नजरिया नजरिया लागे नहीं कहीं और। लागे नहीं कहीं और। नजरिया लागे नहीं कहीं और। ओ नजरिया लागे नहीं कहीं और। नजरिया लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और।